अवकाळी'मुळे उध्वस्त झालेल्या घरांची डॉक्टर विजयकुमार गावित यांनी ताबडतोब भेट देऊन पाहणी केली. सर्वतोपरी मदत मिळवून देण्याची दिली ग्वाही. काल शुक्रवार दिनांक 16 मे 2025 रोजी सायंकाळनंतर रात्री उशिरापर्यंत झालेल्या वादळी पावसामुळे नंदुरबार शहरातील काही वसाहतींना देखील मोठा फटका बसला असून काही घरे पूर्ण उद्ध्वस्त झाली तर काही घरांची अंशतः पडझड झाली आहे. महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आज भल्या सकाळी जाऊन ताबडतोब त्या सर्व ठिकाणी भेट दिली आणि घरांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करीत व्यथा जाणून घेतल्या. घरे उद्ध्वस्त झाल्यामुळे यातील काही लोकांसमोर निवाऱ्याचा प्रश्न उभा राहिला आहे. हे लक्षात घेऊन त्यांच्या घरांची उभारणी होईपर्यंत प्रशासनाने त्यांच्या निवाऱ्याची सोय करावी आणि शक्य ती मदत तातडीने मिळवून द्यावी, यासाठी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत आपण सर्वतोपरी प्रयत्न करू, अशी ग्वाही याप्रसंगी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली. याप्रसंगी त्यांनी घरकुलाचा लाभ घेण्याचे देखील आवाहन आदिवासी बांधवांना केले. त्यांच्या समवेत पाहणी करताना भारतीय जनता पार्टीचे लक्ष्मण माळी आणि इतर पदाधिकारी देखील उपस्थित होते. नंदुरबार शहरातील बंधारहट्टी परिसरात रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक घरांची मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे. काही घरांची पत्रे उडाले आहेत तर काही घरांच्या भिंती कोसळल्या आहेत. झालेल्या नुकसानामुळे अनेक कुटुंब उघड्यावर आले आहेत. संसार उपयोगी वस्तू नष्ट झाल्याने आदिवासी बांधवांना अनेक संकट समोर उभी झाली आहेत. दिनांक 17 मे शनिवार रोजी सकाळी राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी या संपूर्ण परिसराची पाहणी केली. घरांची पडझड झालेल्या आदिवासी बांधवांशी त्यांनी चर्चा केली. लवकरच संबंधित अधिकाऱ्यांना पंचनामा करून भरपाई मिळवून देण्यासंदर्भात आश्वासन त्यांनी पीडित नागरिकांना दिले. नागरिकांनी यावेळी आपल्या व्यथा त्यांच्यासमोर मांडल्या.
15 आणि 16 मार्च मेला या ठिकाणी अवेळी पाऊस, त्याचबरोबर वादळ, या चक्रीवादळामुळे या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या घरावरचे पत्रे उडालेत, झाडं पडलीत. त्याच्यामुळे गावामध्ये झाडामुळे काही घरांवर पडल्यामुळे घरांचं नुकसान झालं आणि त्याचबरोबर बाकीच्या भागामध्ये भिंती पडल्यात. जे झोपडपट्ट्या होत्या त्या झोपडपट्टीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पत्रे उडून गेले, भिंती पडल्या आणि त्यांचं घरामधल्या वस्तू जे होत्या खाण्यापिण्याचं त्याचंही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. प्रामुख्यानं अडचण याच्यासाठी निर्माण जास्त झाल्या की रात्रीच्या वेळेस पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडला आणि वादळ वारं या सर्व गोष्टी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये नुकसान झालेलं आहे. तर या झोपडपट्टींमध्ये आम्ही जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली.
त्याचप्रमाणे तहसीलदारांना आणि त्या भागातल्या तलाठ्यांना आपण सर्वेचे आदेश दिले आहे, BDOंना आणि त्याचबरोबर CO नगरपालिका यांना आम्ही निश्चितपणानं सर्वे करून सर्वांना मदत कशी करता येईल या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहेत. मागच्या काळामध्ये आम्ही शबरीमधून घरं द्यायचा जो निर्णय घेतला त्याच्याबद्दलसुद्धा लवकरच त्याच्यामध्ये काही बसतील तर त्यांना त्याच्यामध्येही घरं देऊन त्यांना पुन्हा उभं करण्याचं काम निश्चितपणानं करू. निवासस्थानासाठी जर काही त्रासच होत असेल आता या पावसाच्या काळामध्ये तर त्यांची व्यवस्था करण्याच्या बाबतीमध्ये कलेक्टर आणि COला आम्ही आदेश देऊ की जोपर्यंत त्यांची घरं बांधली जात नाही तोपर्यंत त्यांची निवासाची व्यवस्था त्या ठिकाणी करावी. अशा पद्धतीचे निश्चितपणानं प्रयत्न केले जातील शासनाकडून आणि लवकरात लवकर त्यांना नुकसान भरपाई मिळेल याच्यासाठी प्रयत्न करू.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.